नमस्कार, मी Rahul Kulkarni. ह्या प्रकरणाचा निवाडा देत असताना न्यायाधीश काय म्हणालेत बघा. मला हे नमूद करायचं आहे की मृत व्यक्ती तारुण्याच्या ऐन भरात होती. त्याची दुर्दशा वॉचमनच्या म्हणजे यशवंत कदमच्या पुराव्यातून समोर आली आहे. त्याच्यासमोर मृत व्यक्तीनं रोज घरी भांडणे होतात असे शब्द उच्चारले होते. तो आपल्या पत्नीसोबत राहत असतानाची त्याची ही स्थिती काय आहे हे दाखवते, कारण तो व्यक्ती वॉचमनला म्हणतोय की माझ्या घरात माझी रोज भांडणं होतात. ही एक सिद्ध झालेली गोष्ट आहे की मृत व्यक्तीनं पहिल्यांदा स्वतःच्या घरात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु पुराव्यात नमूद केलेल्या कारणामुळे तो आत्महत्या करू शकला नाही. त्यावेळी दोन्ही आरोपी म्हणाले, आता पैसे दे मग आम्ही निघून जाऊ. आत्महत्याचा प्रयत्न हा एक महत्वाचा क्षण म्हणजे ज्याला OPG आपण म्हणतो होता. मृत व्यक्तीला सांत्वन करण्याऐवजी किंवा त्याला धीर देण्याऐवजी किंवा शांत करण्याऐवजी दोन्हीही आरोपींनी पैसे मागितले. आज जागतिक पुरुष दिन आहे म्हणून नव्हे, पण पुण्यातली पिंपरी चिंचवडमधली ही घटना ज्याचा निवाडा नुकताच लागला आहे, तो जेंडर इक्वल कायद्याची गरज किती अधोरेखित करतोय आणि तज्ज्ञांशी जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा लक्षात येतं की याची नितांत गरज आहे अनेक कुटुंबामध्ये. कारण आज मला माहिती आहे की 11,000 पुण्यामध्ये घटस्फोटाचे अर्ज प्रलंबित आहेत, 11,000, आणि अगदी छोट्या छोट्या कारणामुळं आहेत. आणि त्याच्यामध्ये दरवेळेला पुरुषच जबाबदार असेल किंवा दरवेळेला महिला जबाबदार असं असेल असं नव्हे, पण एकीकडे आपल्या विवाह संस्थेला हे जे धक्के बसत आहेत ते धक्के लक्षात घेऊन आपल्याला जेंडर इक्वल कायद्याची गरज का आहे हे ह्या प्रकरणातनं समजून घेता येते. नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ यासाठी पाहायचा आहे की एखाद्या पुरुषावरती एखादी महिला कशी अत्याचार करू शकते आणि केवळ तो पुरुष आहे म्हणून त्याला रडण्याचा पण अधिकार नाही आहे. याचा अर्थ मी महिलांच्याबद्दल मला काही वेगळंच म्हणायचं आहे, त्या क्रूरच असतात असं सांगायचं नाही. महिला अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या अत्याचाराला बळी पडतात. त्यांच्या कुटुंबात काय घडतं ते हगवण्याचं प्रकरण अवघ्या महाराष्ट्राला आम्ही दाखवलंय. पण म्हणून सगळ्याच प्रकरणामध्ये पुरुष दोषी आहेत असं नाही. हे सगळं प्रकरण समजून घ्या आणि किती उशिराचा हा निकाल आहे तेही आपण समजून घ्या. चिंचवडच्या एका घटनेमध्ये एका रहिवाशाच्या पत्नीला आणि सासूला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याबद्दल 7 वर्षाची शिक्षा झाली.
पुणे शहरातल्या सत्र न्यायालयाने चिंचवड इथले रहिवासी दीपक चौधरी यांच्या पत्नीला आणि सासूला 24 नोव्हेंबर 2015 रोजी दीपकच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल 7 वर्षाची सक्त मजुरी ठोठावली आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश AI Perampalli यांनी दोषी ठरवलेल्या कोमल दीपक चौधरी आणि तिची आई शालिनी कृष्णा कोल्हे यांना प्रत्येकी 25,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. परंतु पुराव्याअभावी कोमलच्या वडिलांची म्हणजे कृष्णा कोल्हे यांची निर्दोष मुक्तता केली. पोलिसांचा तपास काय होता, पुरावे काय होते, तेही मी सगळं जजमेंट वाचून नीटपणे समजून घेतलं आणि ते मी महाराष्ट्रासमोर ठेवतो आहे. ते गरजेचं आहे, नीट लक्षात घ्या. पोलिसांच्या तपासणी, रेकॉर्डवरील पुरावे आणि साक्षीदारांनी नोंदवलेल्या जबान्यावर आधारित प्रॉसिक्युशनचा खटला असा होता की तळेगाव दाभाडे येथे एका ऑटोमोटिव्ह MNCमध्ये काम करणारा दीपक, वय वर्ष 32, यानं त्याची पत्नी कोमल आणि सासू शालिनी यांच्याकडून सतत होणाऱ्या छळामुळे आणि मानसिक क्रूरतेमुळे आत्महत्या केली. त्याची पत्नी दीपकची सतत भांडणं करायची, त्यांच्या आई आणि बहिणीला शिवेगाळ करायची, म्हणजे आपल्या स्वतःच्या सासूला आणि नणंदेला, त्यांना मारहाण करायची, त्यांना उपाशी ठेवायची. फ्लॅट खरेदी करण्यासाठी कोमलनं तिच्या वडिलाकडून कर्ज घ्यायला भाग पाडलं. नंतर ती आणि तिची आई दीपकला कर्ज फेडण्यासाठी सतत त्रास देऊ लागले आणि शेवटी दीपकनं आत्महत्या केली. पण असं झालेलं नाही. याच्या आधी एकदा दीपकनं पहिल्यांदा घरात गळफास घेण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्या सुदैवाने तेव्हा तो यशस्वी झाला नाही. त्याची मानसिक स्थिती बिघडली असताना सुद्धा त्याची पत्नी आणि सासू त्याच्याशी भांड भांड भांडले, आमचं कर्ज त्वरित परत दे असं ते म्हणत होते. त्यानंतर त्यांनी आपलं घर सोडलं दीपकनं आणि 24 नोव्हेंबर 2015ला पिंपरी इथल्या उदयनगरमधल्या मित्राच्या रिकाम्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन जीवन संपवलं. आता याच्यामध्ये ॲडिशनल पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत GP Gehlot. त्यांनी काय सांगितलं? दीपकची बहीण रजनी आशिष राव आणि आई सुनंदा स्वामी चौधरी, इमारतीचा वॉचमन आणि दीपकचे मित्र यांच्या साक्षी आणि दीपकनं वैवाहिक समस्या आणि छळाची माहिती देणारी लिहिलेली सुसाईड नोट या सर्व गोष्टी गुन्हासिद्धीसाठी महत्त्वाच्या आहेत. मृत्यूच्या 2 दिवसापूर्वी दीपकनं फोनवर आपल्या आईला सांगितलं होतं की त्याला घरात कोंडून ठेवलं जातंय, सासरच्यांना द्यायच्या पैशासाठी त्याचा छळ सुरू आहे. न्यायालयानं हे सगळं कथन, त्याची सुसाईड नोट ही जबाब म्हणून गृहीत धरली. त्या नोटमध्ये दीपकनं लिहिलं होतं, मी माझ्या पत्नीमुळं आणि माझ्या सासू सासऱ्यामुळं झालेल्या मानसिक त्रासामुळं आत्महत्या करतोय. माझी पत्नी कोमल याला जबाबदार आहे. याच्यामध्ये हस्ताक्षर तज्ज्ञ सूर्यकांत भानुदास कांबळे यांनी दीपकनं लिहिलेल्या नोटची सत्यता, जेन्युननेस तो सिद्ध केला. न्यायालयानं दोन्हीही आरोपींचं वर्तन जाणून बुजून आणि हेतुपूर्वक होतं असं मानलं आणि मग शिक्षा दिली.
दुर्दैव काय बघा की हे प्रकरण घडलंय 2015ला, निकाल आत्ता आलाय. याच्यामध्ये प्रॉसिक्युशननं कोणते कोणते पुरावे सादर केले होते तेही मी बघितले. आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी, सुसाईड नोट, हा पुरावा अत्यंत महत्त्वाचा मानला गेला. न्यायालयानं मृत्यूपूर्व जबाब म्हणून हा नोंदवला. या चिठ्ठीमध्ये त्यानं जे लिहिलं होतं ते तर आहेच. साक्षीदार दीपकची बहीण रजनी आशिष राव आणि आई सुनंदा स्वामी यांचे जबाब. वॉचमन आहे यशवंत कदम, त्याचं म्हणणं जे मी सुरुवातीला सांगितलं की न्यायालय काय म्हणालं. दीपकचे मित्र, स्पेसिफिक ॲलिगेशन्स ऑफ हॅरॅसमेंट म्हणजे छळाचे विशिष्ट आरोप, पत्नी सतत भांडण करायची, दीपकची आई आणि बहिणीला शिवेगाळ करायची, त्याला मारहाण करायची आणि उपाशी ठेवायची, ह्या संदर्भातले पुरावे, फ्लॅटसाठी पत्नीच्या वडिलाकडनं घेतलेले कर्ज, त्या सगळ्याचे तपशील, फोनवरील कबुली जबाब जो आपल्या आईला त्यांनी सांगितला होता. आता ही सुनावणी चालली 24 नोव्हेंबर 2015 पासून, की जवळपास 10 वर्ष हा खटल्याचा निकाल यायला वेळ लागला. आणि मग नंतर असं दिसतं आहे की ह्या खटल्यामध्ये एक लँडमार्क जजमेंट आलं, कारण मुलं रडत नाहीत, पुरुष रडत नाहीत, त्याचा जो समाजातला इफेक्ट आहे तो इथे दिसतो. आता वेगवेगळ्या तज्ज्ञांची याच्यात मतं काय आहेत बघा. सेव्ह इंडियन फॅमिलीचे महेश शिंदे असं म्हणतायत की हा निकाल पुरुषांना लग्नात होणाऱ्या भावनिक आणि शारीरिक छळाला न्यायालयीन मान्यता देणारा दुर्मिळ निर्णय आहे. 21वे शतक आहे, कायदे आधुनिक समाजाला अनुरूप असले पाहिजेत. भारतात विवाहित पुरुषांच्या आत्महत्या आश्चर्यकारक प्रमाणात वाढल्या आहेत. ही बाब मुख्य प्रवाहातील चर्चेत दुर्लक्षित राहते आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. दररोज डझनभर पुरुष घरगुती छळ किंवा भावनिक यातना सहन करून आत्महत्या करतायत, पण अशा प्रकरणात फार कमी दोषसिद्धी होते. वास्तव फाउंडेशनचे अमित देशपांडे म्हणतायत की हे केवळ हिमनगाचं एक टोक आहे. घरगुती हिंसाचाराचे कायदे एकतर्फी आहेत. आम्हाला दररोज पुरुषाकडून मदतीचे कॉल येतात. सेव्ह इंडियन फॅमिलीचे राजेश वाखरिया म्हणतायत, सरकारनं लिंग तटस्थ, जेंडर इक्वल कायदे आणले पाहिजेत. पुरुषांनाही पत्नीकडून होणाऱ्या घरगुती हिंसाचाराची तक्रार नोंदवता आली पाहिजे. एकम न्याय फाउंडेशनच्या दीपिका भारद्वाज असं म्हणतायत, हा निकाल पुरुषांच्या मौनीयात, कारण मौन सहन करून जो पुरुष यातना सहन करतात त्या चर्चेला नव्यानं चालना देणारा ठरेल. जवळजवळ एक दशक कायदेशीर, म्हणजे एक दशक कायदेशीर चाललेल्या ह्या लढाईचा हा शेवट आहे जो अशा पद्धतीनं झाला. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की आत्ता समाज बदललाय. मी ज्या 11,000 घटस्फोटाच्या प्रकरणांचा उल्लेख केला ती प्रकरणं ही बहुतांशी अशी असू शकतात की, कारण काय होतं बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं, मी ग्रामीण भागापासून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरची पत्रकारिता केली. बऱ्याच वेळेला आपला महिलाविषयक दृष्टिकोन हा सकारात्मक असतो, तो असायलाच हवा, काही दुमत नाही. परंतु महिलाविषयक जे कायदे आहेत त्याचा दुरुपयोग करून खोट्या विनयभंगाच्या, खोट्या बलात्काराच्या, खोट्या हुंडाबळीच्या, खोट्या कार्यालयीन त्रास दिल्याच्या ज्या घटना रिपोर्ट केल्या जातात, त्याच्यातनं एका विशिष्ट टप्प्यावरती त्या पुरुषाचं खूप मोठं नुकसान होतं आणि मग ते न भरून येणार असतं. आज ह्या कुटुंबातला, चौधरी कुटुंबातला एक कर्ता पुरुष जो MNCsमध्ये काम करतोय, 25-30 लाखाचं पॅकेज त्याला तेव्हा असेल, तो आज आपल्यात नाही आहे. त्या कुटुंबाची जी अपरिमित हानी होते ती पाहता एका साध्या वाक्यात असं म्हणायला हवं की जेंडर इक्वल कायदे करण्याची ही वेळ आलेली आहे आणि ती वेळ लक्षात घेऊनच जर आपण कायदे नाही केले आणि त्याप्रमाणे कायदेविषयक संस्थांनी आचरण नाही केलं तर मग मात्र तो एक सामाजिक प्रश्न जो आत्ताच फार गुंतागुंतीचा आणि गहन झालाय तो अधिक गुंतागुंतीचा होईल. आज जे 12 पुरुष आत्महत्या करतायत असं संघटनेने सांगितलंय, त्यापेक्षा कित्येक आत्महत्या वाढताना आपल्याला दिसतील. थांबूया इथे. ही एक दुर्मिळ घटना होती जी मी तुम्हाला सांगितली.